नोकरी म्हटलं, सरकारी नोकरी म्हटलं तर बदली आलीच आहे. आपला कार्यकाल पूर्ण झाला तर आपली बदली होणारच आहे. आता इलेक्शन लागल्यामुळे सरांची जरा बदली जरा लवकर झाली, अन्यथा सरांनी अजून इथे 1-2 वर्ष काढलेले असते जास्तीचे, कारण तुमचं प्रेम पाहून असं वाटायला की सरांना इथून जायची इच्छाच नव्हती, परंतु इलेक्शन कमिशनच्या आदेशामुळे आता त्यांच्या बदल्या झालेल्या आहेत. मित्र हो, काम करताना बऱ्याचशा अडचणी येतात. पुसद शहर, वसंत शहर, यवतमाळ जिल्ह्यात असं नाव महाराष्ट्रामध्ये गाजलेलं आहे. या ठिकाणी समजा नवीन यवतमाळ शहरामध्ये जिल्ह्याला हजर झाल्यानंतर जर सरांनी म्हटलं, SP साहेबांनी की तुम्ही चला तुम्हाला वसंतनगर नाही तर पुसद शहराला पाठवतो, पहिलं तो त्याची इच्छाच नसते यायची इकडे. कारण इकडे आल्याबरोबर PI लोक विचारतात की पोलीस स्टेशन चांगलं कोणते आहे बा, कुठल्या ठिकाणी चांगलं काम करता येईल ज्याच्यामध्ये जास्त लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम होणार नाही. तर लोक आवर्जून पुसद शहर आणि वसंतनगरचं नाव घेतात, तर तिकडे लॉ अँड ऑर्डरचा मोठा प्रॉब्लेम आहे. नेहमी हिंदू मुस्लिमांचे <clears throat> फटाकडे उडत असतात आणि त्याच्यामुळे तिथे कोणी यायला तयार होत नाही. तरी इथे मी माझी पोस्टिंग झाल्यानंतर मला नाचनकर साहेब मिळाले. नाचनकर साहेबाचा स्वभाव बघितला, रिस्पेक्टिव्ह आहे. मी यांना थोडा सिनियर आहे, त्याच्यामुळे मला बी वेळोवेळी त्यांनी नेहमीच रिस्पेक्ट दिलेला आहे. आणि आम्ही शिवाजी चौकामध्ये आम्हाला कधी काही प्रॉब्लेम झाला तर समजा मी दुसरीकडे बिझी असलो तर मी नाचनकर सरांना फोन करायचो, नाचनकर साहेब जरा तेवढं बघून घ्या, मी जरा दुसऱ्या कामात आहे. तर तरी ते तातडीनं आपला स्टाफ पाठवून तिथं स्वतः हजर राहायचे. ते पुसद शहरामध्ये आमचं दोघांचं कॉम्बिनेशन जरा चांगलं होतं. आम्ही एकमेकांना कधी काही प्रॉब्लेम झाला तर विचार विनिमय करूनच या गोष्टी आम्ही सॉल्व्ह करत होतो. आणि मला थोडा चांगला आधार होता की नाचनकर साहेब या ठिकाणी होते म्हणून, कारण का आमच्याकडे काही झालं तर इकडचाच सगळा पल्ला तिकडे यायचा. त्याच्यामुळे तुम्ही सांभाळून घ्या, तुमचेच ओळखीचे कोणी भाऊबंधू आहे त्यांना जरा समजावून सांगा, या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना कळवत होतो. मित्र हो, काम करत असताना अडीअडचणी येतात. आता जसे डॉक्टर नदीम साहेबांनी सांगितलेलं आहे की पोलीस खात्याचं आणि जे आता कविता म्हणून दाखवली आहे भस्मीजींनी, पोलीस खात्यात असं असते की आम्हाला दोन्ही पक्षावर कारवाई करावी लागते. यांनी जे सांगितलेलं आहे, आमचा उद्देश तो पोट तिकडे नाही असतो की रिपोर्ट आल्यानंतर गोरगरीब माणसाला रिपोर्ट परवडत नाही, 3 वेळा कोर्टाच्या चकरा मारणं परवडत नाही, पोलीस स्टेशनला येणे, कारवाई होणे त्यांना. परंतु जर काही चांगल्या गोष्टी जर समजावून सांगितल्या, त्यांच्या डोक्यात जर काही गोष्टी भरल्या, जर आमचं जर त्यांनी ऐकलं तर त्यांचाच फायदा आहे. आम्ही हे सांगायचा उद्देश एवढाच असतो की बा तुम्ही बघा, ऐकून घ्या, तुम्हाला त्रास होणार नाही. तर आमचा काही त्या स्वारस्य नसते का कोणाला गुन्हा दाबायचा हे नाही ते नाही. जर एखादी सिरियस घटना असेल की जे आम्हाला अनिवार्य आहे ते काम करणं, ते करावंच लागते. आणि पोलिसांनी जर एखादी कारवाई केली तर जरूर तर दुसरी पार्टी नाराज होते, मग पोलिसावर एलिगेशन वगैरे करतात. परंतु हे सगळं असं ते चालतच राहणार आहे, गुन्हे दाखल होत राहतील. परंतु एखादी अधिकारी आपल्या समाजामध्ये, आपल्या पोलिसांच्या ज्युरिडिक्शनमध्ये कसा वागतो, काय वागतो, याला लोकंसुद्धा पाहत असतात. लोकांशी बोलणं कसं आहे, त्यांचा सुस्वभाव कसा आहे, कम्युनिकेशन कसं आहे, गोरगरिबासाठी कसं आहे, येणाऱ्या लोकांसाठी कसे आहे, लीडरला कसा रिस्पेक्ट भेटतो, पत्रकार बंधूंना कसा रिस्पेक्ट भेटतो, या सगळ्या गोष्टी डिपेंड करतात. पत्रकार बंधू आमच्याकडे नेहमी येत असतात, त्यांना पण आम्ही समजून सांगत असतो, आमच्या गोष्टी ऐकत असतात, जे सत्य परिस्थिती आहे तेच आम्ही त्यांना कथन करत असतो. आणि तेच काम नुसतं नाचनकर साहेबांनी इथं केलेलं आहे. एकदम आदराने आपण, मी असे पण PI बघितलेले आहे मित्रांनो, आता मला 32 वर्ष होऊन गेले, मी असे PI बघितलेले आहे. काही काही PI, काही एखादी भानगड झाली तर एकदम जागेवरच कुदतो तो. तो तिथून पहिले दुसऱ्या अधिकाऱ्याला पाठवून देतो, तुम्ही जाऊन बघून घ्या म्हणून. तसं नसते. आणि त्याचा राग कधी कधी तो कर्मचाऱ्यावर काढत असतो, तुला हे नाही करता आलं, ते नाही करता आलं, म्हणजे स्वतः काही काम करणार नाही पण कर्मचाऱ्यावर राग काढून तो मी किती पॉवरफुल आहे हेच दाखवणार असतो. असे पण बघितलेले आहे. परंतु एकंदरीत आपण काम करत असताना जे समोरच्या गावाला बी शांत ठेवायचं आहे आणि सोबत कर्मचाऱ्याकडून प्रेमाकडून काम करून घ्यायचं आहे, हे स्किल असते, ते प्रत्येकाला जमत नाही. कारण काही काही PIला अहमपणा असतो का मी PI आहे तर मी जे सांगेन तेच पूर्व दिशा होणार, असं काही काही लोकांना असतो. परंतु इथं नाचनकर साहेबांनी जे काम केलेलं आहे, <clears throat> जे डॉक्टर नदीमने सांगितलं यांनी की <clears throat> कसे त्यांनी 2.5 वर्ष इथे सांभाळलेले आहे आणि कसे मुस्लिम बांधवाकडून चांगले काम करून घेतले, त्यांच्या कशा ज्या तक्रारी होत्या त्या सोडवलेल्या आहे. आणि ही जे काय आता मुस्लिम बांधव सांगून राहिलेले आहे ही त्यांच्या खरं कामाची पावती आहे. आणि तुम्ही सगळे लोक इथे आलेले आहे आणि मोठा हा चांगला कार्यक्रम केलेला आहे. नाहीतर PI लोक कसे असतात, झाली बदली झाली काही काही ठिकाणी चला रवानगी टाका आणि रवाना व्हा असं असते. परंतु 2.5 वर्षामध्ये लोकांच्या मनात घर करून बसलेले आहे, कर्मचाऱ्याच्या मनात घर करून बसलेले आहे, हाच खूप मोठा त्यांचा सिंहाचा वाटा असतो. या गोष्टी सहजासहजी येत नाही, स्वभावामध्ये असतात. आणि नेहमी कुठं बोलायचं म्हटलं, आपण कम्युनिकेशन करत असताना जनतेला कसं शांत करता आलं पाहिजे, आपल्याला कसं समजवता आलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपल्याला ॲटोमॅटिक हळूहळू समजून येतात अनुभवावरून, आणि तेच आपण समोरच्या लोकांना डिलिव्हर करत असतो. ह्या गोष्टी सगळ्या चालत असतात. मित्र, या ठिकाणी मिसेस नाचनकर सुद्धा आहे, ते म्हणतात की there is a woman behind the success of every man, आणि नेमकं तेच सत्य आहे. आम्ही पोलीस खात्यात आम्ही दूरदूरवरपर्यंत नोकरी करत असतो, मुलाबाळाकडे सगळं लक्ष आमचं राहत नाही, परंतु घरची जी महिला असते ती सगळं घर सांभाळून सोबत मुलाबाळाच्या शिक्षणाकडे लक्ष देणे, हे करणे, म्हणजे आपले पतिदेव नेहमी नोकरीमध्ये व्यस्त असल्यामुळे कधी वरिष्ठ अधिकारी बोलतात, कधी समाजाचा कधी मॉब आला तो आला तर चिडचिड होते माणूस, परंतु ते समजून घेणे आणि घरी वातावरण एकदम हास्य, काय म्हणतात, शांततेचं ठेवणे, सलोख्याचं ठेवणे, हा एक नेहमीच पत्नीचा भाग असतो आणि त्याच्यामुळेच माणसाला घरी गेल्यानंतर पण सुद्धा नाही का एक आनंदाचं वातावरण तयार होतं की आपण एवढी कटकट करून आलो तर घरी आले, मुलं आले, पत्नी आहे, चांगलं बोलणं चालणं ह्या सगळ्या गोष्टी असते. वेळोवेळी गरम गरम जेवण भेटणे, इकडे किती त्रास झाला तरी, त्याच्यामुळे त्यांचा पण फार सिंहाचा वाटा आहे. तरी तर मी नाचनकर साहेबांनी केलेल्या या कामाचं खरंच वाखाणण्याजोगं काम आहे आणि आता त्यांची बदली बुलढाणा जिल्ह्यात जाणार आहे आणि अपेक्षित असे आहे की जसला हा भाग होता वसंतनगरसारखाच तसा तिकडे एक भाग ठेवलेला आहे त्यांच्यासाठी आणि ते बोलून दाखवलेले आहे. पण ते पोल्युशन चांगलं आहे. कसं आहे मित्रांनो, मोठे मोठे पोल्युशनला काम केलं तर तिथल्या कामाचा अनुभव येतो, तो अनुभव आपल्या आपल्या पाठीशी असतो. पुढे ज्या पोल्युशनला काम करत असताना आम्ही तो अनुभव वापरतो, हे फार महत्त्वाचं असते. कसं लोकांशी बोलायचं, डील करायचं. आणि आता वसंतनगरमध्ये त्यांना 2.5 वर्षात इतकी क्वालिटी इम्प्रूव्ह करून टाकली त्यांनी की ही क्वालिटी त्यांना बोलो खामगा एका झटक्यात थांबवतो बा. म्हणून त्यांना पुढच्या पोलीस वाटचालीसाठी भविष्य शुभेच्छा देतो, त्यांच्या परिवारालाही शुभेच्छा देतो. त्यांचा एक मुलगा आहे, तो पण चांगला शिक्षण घेत आहे. एवढंच की आता तो इथं राहणार काही दिवस आणि तरी आपल्यासोबत भेटत राहील आता मधात, कारण फॅमिली नेणार नाही ते, आता मधात येत राहतील, तर त्यांनी कधी येत राहावं, आम्ही त्यांचं स्वागतच करत राहू. नाचनकर साहेबांनी केलेले काम चांगले असल्यामुळे आणि मला करिता मी त्यांना परत शुभेच्छा देतो आणि मला बोलायची संधी दिल्यामुळे फार फार धन्यवाद.